श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर 28 जुलैला पहिला श्रावणी सोमवार आहे आणि या श्रावणी सोमवार म्हणजे श्रावणी महिन्याची जी सुरुवात आहे तर ती 24 जुलैपासून होत आहे, म्हणजे शुक्रवारपासून श्रावण महिना हा चालू होत आहे. आणि पहिला श्रावणी सोमवार आणि नागचतुर्थी म्हणजेच भावाचा उपवास हा एकाच दिवशी आल्यामुळं या पहिल्या श्रावणी सोमवारला अतिशय महत्त्व प्राप्त झालं आहे. आणि म्हणूनच अशा पवित्र श्रावण सोमवारी प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी हा एक प्रभावी उपाय करायचा आहे. यामुळं तुमच्या मुलांचं कल्याण होईल, अभ्यासात नोकरीत प्रगती होईल, त्यांना प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आपण या पहिल्या श्रावणी सोमवारी संध्याकाळी करायचा आहे. तर बघा, पहिला श्रावणी सोमवार आहे, त्यामुळं तुम्हाला भगवान शिवशंकरांची विधिवत पूजा करायची आहे. त्यांचं जर शिवलिंग तुमच्या देवघरामध्ये असेल तर तुम्हाला स्वच्छ पाण्यानं अभिषेक करायचा आहे, दुधानं अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतरनं स्वच्छ पाण्यानं अभिषेक करून घ्यायचा आहे. यानंतरनं तुम्हाला शिवामूठ पहिली जी आहे तर ती तांदळाची असणार आहे. तर पहिली शिवामूठ तुम्हाला तांदळाची अर्पण करायची आहे, पांढऱ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत, त्यासोबतच धोत्र्याचं फूल, फळ आणि बेलपत्र हे जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. यासोबतच या दिवशी आपल्याला नागदेवतेची सुद्धा पूजा करायची आहे. यानंतरनं बघा, या पवित्र श्रावणी सोमवारी प्रत्येक आईनं हा जो उपाय आहे तर तो आपल्या मुलांच्या कल्याणासाठी करायचा आहे. तर बघा, आपली मुलं सारखी वारंवार आजारी पडत असतील, चिडचिड करत असतील, हट्टीपणा करतात, त्यांना अभ्यासात मन लागत नाही, या सर्व अडचणी दूर व्हाव्यात हा प्रत्येक आईचा जो असतो तर प्रत्येक आईची इच्छा असते की आपल्या मुलांना कधीही कोणत्याही संकटाचा सामना हा जो आहे तर करावा लागू नये, आपल्या मुलांचं कल्याण व्हावं, आपल्या मुलांनी सुखी समृद्धी आयुष्य जगावं असं प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते. आणि जर आपल्या मुलांना अशा काही अडचणी येत असतील तर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो नक्की करून पहा. तर बघा, जर सोमवारचं व्रत तुम्ही करत असाल किंवा नसाल तरी देखील तुम्हाला हा उपाय आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर बघा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. एक स्वच्छ तांब्याचा गडवा किंवा गडू किंवा तुमच्याकडे कलश जो पण असेल तर तो तुम्हाला स्वच्छ पाण्याने भरून घ्यायचा आहे. हा जर तांब्याचा असेल किंवा पितळेचा असेल तरीही चालेल आणि यापैकी कोणताही नसेल तर अगदी स्टीलचा जरी घेतला तरीही चालेल. यानंतरनं तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. उजव्या हाताच्या करंगळी शेजारील जे बोट आहे तर ते तुम्हाला या गडव्यामध्ये पाण्यामध्ये घालायचं आहे.
आणि जर बघा स्त्रिया असतील तर स्त्रियांनी नमशिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि पुरुष जर हा उपाय करत असतील म्हणजे मुलाचे वडील जर हा उपाय करत असतील तर मुलाच्या वडिलांनी म्हणजे पुरुषांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतरनं तुम्हाला एक वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. तर बघा तारक मंत्रामध्ये एवढी शक्ती असते की याच्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होते. एक वेळेस तारक मंत्र तुम्हाला म्हणून घ्यायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. तर बघा कोणत्याही धातूची घेतली तरीही चालेल. त्या प्लेटमध्ये तुम्हाला 21 अखंड तांदूळ ठेवायचे आहेत. तर हे तांदूळ कुठेही किडलेले नसावेत किंवा तुटलेले नसावेत, असे 21 अखंड तांदूळ तुम्हाला या प्लेटमध्ये ठेवून घ्यायचे आहेत. यानंतरनं बघा त्यावरती तुम्हाला 5 ते 6 कापराच्या वड्या ज्या आहेत तर ते ठेवायच्या आहेत. आता बघा पांढऱ्या वस्तू ज्या आहेत तर त्या भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहेत. यानंतर कापूर ठेवून झाल्यानंतरनं बघा तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. तर दिवा हा कोणत्याही धातूचा घेतला तरीही चालेल किंवा मग धातू नसेल तर अगदी कणकेचा दिवा बनवून घेतला तरीही चालेल. तो त्या तांदळावरती आपल्याला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. 4 ते 5 कापराच्या वड्या आपल्याला कापूर जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. तर बघा 7 वेळा हे जे आहे तर ते आपल्या मुलांवरून उतरवून घ्यायचे आहे. त्या तांदळावरती आपल्याला 21 म्हणजे जे 21 अखंड तांदूळ घेतलेले आहेत तर त्यावरती तुम्हाला या ज्या कापराच्या वड्या आहेत तर त्या ठेवून प्रज्वलित करायच्या आहेत. आणि ही जी प्लेट आहे तर त्या तांब्यावरती आपल्याला ठेवून घ्यायची आहे आणि आपल्याला 7 वेळा उतरवून घ्यायचे आहे. तर बघा कापूर जळत असताना सर्व घरातून देखील आपल्याला फिरवून आणायचं आहे. हा उपाय करताना आपल्या घराचा मुख्य दरवाजा आपल्याला उघडा करून ठेवायचा आहे आणि सरळ नंतरनं उतरवून झाल्यानंतरनं संपूर्ण घरामध्ये फिरवून झाल्यानंतरनं ही जी प्लेट आहे तर ती तुम्हाला देवघरासमोर ठेवायची आहे. तुमच्या मुलांची जी पण काही इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे. तर बघा हा उपाय करण्यासाठी आपण स्वच्छ तांब्याचा कलश घेतलेला आहे. त्यावरती तुम्हाला ही जी प्लेट आहे तर ती ठेवून घ्यायची आहे. तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि नंतर ना ह्या कापराच्या वड्या प्रज्वलित करून याचा धूर तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फिरवून आणायचा आहे आणि यानंतर शेवटी तुम्हाला देवघरासमोर ठेवायचं आहे. आता बघा तुमची मुलं लहान असतील, ती आजारी पडत असतील तर त्या काही अडचणी असतील तर तशा अडचणी तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत. आणि मुलांवरून हे जे 7 वेळा उतरून घेतल्यानंतर ना आपल्या मुलांना लगेच स्वच्छ अंघोळ करायला लावायचे आहे. आणि हे जे तांब्यातील पाणी आहे तर ते अंघोळीच्या पाण्यात तुम्हाला टाकायचं आहे आणि या पाण्यानं आपल्या मुलांना अंघोळ घालायचे आहे आणि घरातील सर्व व्यक्तींनीसुद्धा या पाण्यानं अंघोळ करायची आहे.
स्वच्छ आंघोळ केल्यानंतर तुमची मुलं जर मोठी असतील तर तुमच्या मुलांना एक तुपाचा दिवा तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायला लावायचा आहे आणि दिव्याला स्पर्श करून आपल्या मुलांना आपली इच्छा व्यक्त करायला लावायची आहे. तर बघा, आपण जो दिवा घेतलेला आहे तर तो मुलं जर लहान असतील तर आईनं किंवा वडिलांनी जरी प्रज्वलित केला तरीही चालेल. यानंतर मुलं मोठी असतील तर आपल्याला मुलांना ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायला लावायचा आहे किंवा जर मुलं लहान असतील तर तुम्ही स्वतः जरी केला तरीही चालेल. तर असा हा उपाय केल्यानं आपल्या मुलांच्या सर्व अडचणी दूर होतील. तर प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी हा जो उपाय आहे तर तो नक्की करून पहा. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा भेटूयात अशाच एका सुंदर नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना माझा श्री स्वामी समर्थ.